जा पुढं चिनू, पुढं पुढं जा की, पुढं सरक चिन्या, पुढं सरक की. चप्पल घाल, चप्पल घाल, या चप्पल घाल. हा इधर चप्पल पिल्लू. ये इकडे, इकडे ये. पाणी दे, पाणी देते तुला. ये ये, इथं इथं उभी राहा. जा जा पुढं. पुढं सरक की अजून. इथं जा की, पाण्यात हात जा घाल. घे हातात पाणी. असं असं. हा. भिजू दे, असू दे, असू दे. पावसात भिजते का? पुढं सोडू का? हा, जा पुढं, जा पुढं, जा अजून, जा की पुढं, जा पुढं. इथं इथं जा, जा जा की. पिल्लू, वर बघ, वर. बस, जा पुढं अजून. भिजली. जा इथं. बॉल कुठे? बॉल. पिल्लू, जा की पुढं. बास करा, या माग. बास कर, चप्पल घाल, जा पाय धू. बाय कर इकडे बघून. पिल्या, चिना, बाय कर. बाय बाय. फ्लँकीस दे, फ्लँकीस दे की. डन कर.